दररोज सकाळी जर तुम्ही थोडेसे अंकुरलेले मूग खाल्ले तर त्याचे आरोग्यावर कमाल फायदे होतात. तेच आपण आज बघणार आहे Ujjwala's Kitchenमध्ये. अंकुरित मूग म्हणजे प्रथिने, जीवनसत्व आणि खनिजांचा खजिनाच. त्यामध्ये dietary fibres, vitamin B six, लोह, magnesium, vitamin E, potassium, antioxidants, folic acid, zinc आणि अजून बरंच काही असतं. हे सगळं शरीराची रोगांशी लढण्याची ताकद वाढवतं. अंकुरलेले मूग खाल्ल्यामुळे भरपूर फायबर आणि प्रथिने मिळतात. ज्यांना मधुमेह आहे त्यांनीही मूग खाणं हे सुरक्षित आहे, कारण यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण खूपच कमी असतं. सकाळी एक मूठ अंकुरित मूग खाल्ले तर कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब दोन्हीही नियंत्रणात राहतात. चयापचय सुधारतो आणि दिवसभर उत्साही वाटतं. बद्धकोष्ठतेचा त्रास आहे का? मग हे मूग तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. त्यात भरपूर फायबर असतं, जे पोटाच्या सगळ्या समस्या दूर करतं आणि पचन सुधारतं. हिमोग्लोबिन कमी असेल तर अंकुरित मूग खा. त्यातील लोह हे पातळी वाढण्यास मदत करतं. संधिवाताचा त्रास होत असेल तरी हे मूग उपयोगी पडतात, कारण त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. जर शरीरात विटामिन्स आणि प्रथिने कमी असतील तर त्या कमतरता भरून काढण्यासाठी अंकुरित मूग नक्की खा. अपचन होतंय, मग सकाळच्या नाश्त्यात एक वाटी अंकुरित मूग घ्या. त्यातील फायबर आणि एन्झाईम्स पचन सुधारण्यास मदत करतात. नजरेसाठी देखील हे फायदेशीर आहे, कारण त्यात असतं व्हिटॅमिन ए, ज्यामुळे नजर तेज होते आणि त्वचेवरील मुरूम, सुरकुत्या याही गोष्टी कमी होतात. वजन कमी करायचं असेल मग हे मूग खाणं सुरू करा. फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि वजन कमी व्हायला मदत होते. ही माहिती उपयोगी वाटली तर इतरांनाही शेअर करा. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी छोटा पण प्रभावी उपाय अंकुरित मूग. मुगाच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपण आपल्या या Ujjwala's Kitchen चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेल्या आहे, त्या तुम्ही बघू शकता किंवा त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावरून तुम्ही या सर्व पौष्टिक रेसिपी बनवा.